मिस होतीये ना आपल्या परिसरातील ताजे अपडेट? तर मग आजच सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
संगमनेर शहरामध्ये उपमुख्यमंत्री यांचा दौरा होता आणि जॉईंट किलर आमदार अमोल खताळ यांच्या ऑफिसचे उद्घाटन आणि महायुतीचा महाविजय आणि संगमनेर शहराच्या नागरिकांनी दिलेले भरभरून आशीर्वाद आणि आभार यात्रा आभार सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी गणेश नगर या ठिकाणी क्रेनद्वारे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी छावा मराठा सेनाचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष विकास पुंड, छावा मराठा सेनाचे प्रदेश सचिव सौ संगीता पुंड, छावा संघटना मीडिया सचिव कार्तिक पुंड, नमन विकास पुंड, आर्यन पुंड, राहुल जाधव, सपना जाधव, हिराबाई पुंड तसेच सकल गणेश नगर आणि गोविंदनगर मित्रमंडळ मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
जय शिवराय. सर्वप्रथम मी आज सांगू इच्छिते की आपल्या संगमनेर शहरामध्ये, आपल्या पुण्यनगरीमध्ये आपले लाडके आमदार उपमुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी संगमनेर शहरामध्ये येऊन आपल्या मतदाराचे आभार प्रदर्शनाचा कार्यक्रम केला आणि तसेच आपल्या लाडक्या बहिणींना भेटण्यासाठी आज साहेब इथं आवर्जून हजर झाले. त्यांना बघण्यासाठी आणि त्यांच्या स्वागतासाठी सर्व संगमनेर तालुक्यातल्या सर्व महिला, लहान थोर, वृद्ध यांनी सर्वांनी उपस्थिती दर्शवली आणि मोठ्या जल्लोषाने. तसेच संगमनेर शहरामध्ये महाराष्ट्र राज्याचे छावा संघटनेचे प्रदेशाध्यक्ष श्री विकास पुंड तसेच कार्तिक पुंड आणि यांनी सर्वांनी मिळून गणेश नगर या ठिकाणी आपल्या उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांचं मोठ्या जल्लोषात क्रेन लावून, गुलाबाचा हार गुच्छ घालून, त्यांच्या मोठ्या जल्लोषात डीजे लावून त्यांचं मोठ्या आणि मोठ्या आनंदाने त्यांचं स्वागत केलेलं आहे. तरी मी सर्व संगमनेर शहर आणि तालुक्याच्या वतीने साहेबांचे स्वागत करते आणि त्यांना धन्यवाद देते की त्यांनी आमच्या संगमनेर शहरामध्ये लाडक्या बहिणींना भेट देऊन मतदाताचे आभार मानल्याबद्दल मी त्यांना धन्यवाद करते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
माननीय श्री एकनाथ शिंदे साहेब, संगमनेर नगरीत आपले हार्दिक स्वागत. छावा मराठा सेना याकडून शिंदे साहेबांचं आम्ही स्वागत करीत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शावी शेख, सी 24 तास, संगमनेर.